सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण! रामसेवक, कार सेवक, महाराष्ट्र सेवक, नेतृत्व महाराष्ट्राचे, भविष्य भारताचे, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे श्री संत दामाजीच्या नगरीत सहर्ष स्वागत. सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर एमआयडीसी, तामदर्डी बंधारा, कर्जाळ, कात्राळ, हुलजंती, पौट, निंबोनी, नंदेश्वर, गोनेवाडी, लिचिंचोली ते एन एच एकशे सहासष्ट पर्यंत रस्ता तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कार्याचा कार्यारंभ सोहळा नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते होणार असून ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अवघे या. स्थळ आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी रोड, आंधळगाव, तालुका पंढरपूर. निमंत्रक आमदार समाधान आवताडे, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ, पंढरपूर.